निसर्गरम्य वातावरणात जर तुम्हाला घर बांधायचं असेल, समोर ही अपार्टमेंट आहे कच्ची पॅराडीज, मेढा महाबळेश्वर रोड आणि तिथून आतमध्ये आल्यानंतर हा 9 मीटरचा रोड आहे आणि हे प्लॉटिंग पडलेले आहेत. या प्लॉटिंगमध्ये गटारांसाठी जागा सोडलेली आहे आणि साधारण 2-2 गुंठ्याचे दोनच प्लॉट शिल्लक आहे. आस्किंग प्राइस आहे 6.5 लाख रुपये गुंठा. प्लॉट एनए नाहीये, प्लॉट हा शेती आहे, पण मालक सामूहिक विक्री करून याचे एनए सँक्शन करून घेणार आहेत. हा सोडलेला रस्ता 6 मीटरचा आहे. जर कोणाला हामदाबाद नुने या क्षेत्रामध्ये घर बांधायचं असेल, ठीक आहे, व बजेट जास्त नसेल, 1 BHKच्या रेटमध्ये जर तुम्हाला घर बांधून हवं असेल, स्वतःचं घर हवं असेल, तर हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी आहे. 2-2 गुंठ्याचे दोन प्लॉट. या रस्त्याच्या समोरची सर्व जागा ही फॉरेस्टची आहे, त्यामुळे इथं कधीही कोणतंही कन्स्ट्रक्शन होणार नाही व असंच निसर्गरम्य वातावरण कंटिन्यू राहणार आहे. हा रस्ता जो सरळ गेलेला आहे मेढा महाबळेश्वर रोडला कनेक्ट होणार आहे. कुणाला जरी फार्म हाऊस बांधायचा असेल त्यासाठी पण एकदम उत्तम ऑप्शन असणार आहे.